नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप जाधव पाटील माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. वेळोवेळी तुम्ही माझ्या केळीच्या यशोगाथा पाहतच असताय, पण आजची ही जी केळीची यशोगाथा आहे ती एक व्यावसायिक केळीची किंवा व्यावसायिक केळी बागेची यशोगाथा आहे. कारण याचं असं आहे की पारंपरिक शेतीमध्ये शेतकरी लागवड करतो, त्यानंतरनं त्याची विक्री करतो. पण आज जी यशोगाथा दाखवणार आहे तर ती एक कंपनी म्हणून किंवा एक स्वतःचा ब्रँड म्हणून उत्पादित केलेली केळी आणि त्याच एक्सपोर्ट क्वालिटीच्या केळीचं आजची यशोगाथा खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथे मी तुम्हाला आज त्यांची यशोगाथा दाखवतोय. तर अजूनपर्यंत तुम्ही माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, जेणेकरून तुम्हाला येणारे भविष्यातील माझे काही व्हिडिओ हे तुम्हाला सहजासहजी उपलब्ध होतील. त्यासाठी तुम्ही शेजारील घंटी जे आहे त्यावर क्लिक करा, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला ॲटोमॅटिकली येतील. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजची ही यशोगाथा खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे यशस्वी केळीची मुलाखत मी आज तुम्हाला दाखवतोय. तर आत्ता सध्या यापूर्वी तुम्ही बघितलं की हाच माल या केळीचा माल जो आहे तो परदेशामध्ये एक्सपोर्ट केला जातोय. तर अशा परिस्थितीमध्ये त्या <coughs> बागेची यशस्वी मुलाखत दाखवण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे की संदीप पाटील म्हणून जे शेतकरी आहेत, म्हणजे पाटील बंधू आहेत ॲक्च्युली, विकास पाटील आणि संदीप पाटील हे दोघं भाऊ आहेत. या दोघांच्या इथं शेती क्षेत्रामध्ये यशस्वी केळीची लागवड आणि त्यानंतरनं होणारं एक्सपोर्ट आणि ते एक्सपोर्ट करत असतानाच्या काही गोष्टी यासाठी निर्मल साहेब पण इथं आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांना ज्या काही एक्सपोर्ट करण्यासाठी ज्या काही अडचणी येतात किंवा एक्सपोर्टसाठी काय वैशिष्ट्य लागतात हे सुरुवातीला मी निर्मल साहेबांकडून शेतकऱ्यांसाठी थोडं एक दोन चार गोष्टी सांगा की एक्सपोर्ट करण्यासाठी काय आवश्यकता असते.
शेतकरी मित्रांनो, महाकृषी फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे आम्ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. आपण सोलापूर जिल्ह्यामधून फार मोठ्या प्रमाणात केळीचं उत्पादन घेतो, पण त्या उत्पादनाशी निगडीत असणारे बाजारपेठ, मार्केट हे आपल्या हाती वेगवेगळ्या ठिकाणचं पाहिजे. जसं आपलं डोमेस्टिक मार्केट आहे तसं एक्सपोर्ट मार्केट, या दोन्हीचं कॉम्बिनेशन झालं तर जे चांगले उत्पादक आहेत त्यांना अत्युत्तम दर मिळू शकतो, अत्युच्च चांगला दर मिळू शकतो, मार्केटमध्ये कॉम्पिटिशन राहू शकते. त्यामुळं जो अल्टिमेट बेनिफिट आहे हा शेतकऱ्यालाच मिळतो. शेतकऱ्याला दोन पैसे चांगले मिळतात आणि चांगल्या प्रतीचा माल पिकवण्याची त्याची जिद्द निर्माण होते. दोन पैसे मिळत असेल तर शेतकरी पण अजून चांगले कष्ट घेऊन चांगल्या प्रतीनं उत्पादन काढण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आमच्या कंपनीतर्फे शेतकऱ्यांना क्वालिटी पॅरामीटरसाठी हे सांगू शकतो की एका केळीच्या घडामध्ये 7 ते 8 फण्या असाव्या, जास्तीत जास्त 9 फण्या असाव्या. 2 फण्यामध्ये अंतर चांगलं यावं. सुरुवातीचे वेन होतानाच जर आपण फर्टिलायझर आणि मायक्रोन्युट्रिएंट याची सगळी केअर घेतली तर केळीची वाढ जर चांगली राहिली मेंटेन, तर केळीच्या फणीमध्ये अंतर चांगलं मिळतं. अंतर चांगलं मिळलं तर आपल्याला चांगलं लेंथ मिळते, परत साईज चांगली मिळू शकते. आणि आपण 10-12 फण्या, 13 फण्या असं न करता आपण 9 फण्यापर्यंत रिस्ट्रिक्ट ठेवलं, घडाचं वजन 32 ते 35 किलोपर्यंत त्यातही मिळू शकतं आपल्याला. महत्त्वाचं आहे की एक्सपोर्टसाठी जे आपण केळीचं उत्पादन घेतो त्यात कमीत कमी 6.5 ते 7 इंच शेवटच्या केळीची सुद्धा लेंथ पाहिजे.
44 ते 48 कॅलिपरपर्यंतचा माल हा एक्सपोर्टसाठी चालतो, त्याच्यापेक्षा मोठा माल हा शक्यतो एक्सपोर्टसाठी चालत नाही. मग आपल्याला ह्या दोन्हीचा मिलाप करताना एक काळजी अशी घ्यायची आहे की खताचं नियोजन, परत स्प्रेचं नियोजन हे चांगलं मेंटेन करायचं आहे. आपल्या बागेमध्ये जी कॅनॉपी आहे लीव्हची ती चांगली राहिली पाहिजे. कॅनॉपी चांगली राहिली तर मालावरती तुमच्या डाग येणार नाहीत, सनबर्न येणार नाही, मालाला शायनिंग चांगली राहील, कलर चांगला राहील. ह्या 2-3 महत्त्वाच्या गोष्टीची काळजी घेतली तर एक्सपोर्टसाठी माल उत्पादन करण्यासाठी काहीच अडचण नाही.
अच्छा. तर ही निर्मल साहेबांनी आता तुम्हाला मार्गदर्शन केलं की निर्यातक्षम केळीसाठी काय काय गोष्टी पाहिजेत. तर निर्मल साहेब, आता हे जे पाटील बंधूंचा जो माल आता तुम्ही इथं हार्वेस्टिंग चालू आहे, तर आता ह्याची सध्या कुठल्या ह्याच्यासाठी मागणी किंवा तुम्ही आता हे पाठवताय, कुठं पाठवताय, हे पण थोडं शेतकऱ्यांना.
पाटील बंधू आमच्या कंपनीशी मागच्या 2-3 वर्षापासून निगडीत आहेत. हे आमचे रेग्युलर
कस्टमर.
शेतकरी आहेत जे आम्हाला मालाचा सप्लाय करतात. आताचं या वर्षीचं आपण जे बाग हार्वेस्ट करतोय ह्यातला मेजर माल हा ओमान देशासाठी जातोय. मस्कत या ठिकाणी हा माल अपलोड होईल आणि तिथल्या मार्केटमध्ये विकला जाईल.
अच्छा, म्हणजे निर्मल साहेब, खरं तर निर्मल साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच पाटील बंधूंनी सुरुवातीला केळी लावण्याचं धाडस केलं.
हां.
म्हणजे ऍक्च्युली इथं केळीचं क्षेत्रही नव्हतं किंवा तशा पद्धतीनं भौगोलिक परिस्थिती पण नव्हती, पण काही आर्टिफिशियली इतपत म्हणणे म्हणजे एक शून्यातून पूर्णपणे नियोजन करून परत त्यांना केळी लागवडीसाठी आता माझ्या मते आपल्याकडे किती 14-15 एकरच्या आसपास किंवा जास्त असला टोटल एकूण 11 एकर वन टाइम आहे.
हो, 11 एकर. 11 एकर.
म्हणजे असं नाही की 2 एकर 3 एकर नंतर लावलं, एका वेळेस 11 एकर केळीची लागण ही निर्मल साहेबांच्या सांगण्यावरून केली की त्यांनी एक विश्वास दिला शेतकऱ्याला की बाबा आम्ही तुमचा माल ह्या ह्या पद्धतीमध्ये आपण घेऊन जाऊ किंवा ह्या ह्या पद्धतीत तुम्ही नियोजन करा. आणि आता ह्या सर्व बाबीमध्ये मी शेतकऱ्याकडे येतो, जे पाटील बंधूंपैकी जे धाकटे बंधू आहेत संदीप पाटील. तर संदीप पाटीलजी, तुमचं पूर्ण नाव आणि इथलं जरा तुमची माहिती सांगा. पूर्ण नाव.
संदीप प्रल्हाद पाटील, खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर. एकूण तुमचं क्षेत्र किती आहे आता सध्या इथं?
34 एकर आहे.
34. आणि त्यामध्ये केळीची लागवड किती वर केली आहे?
11 एकर आहे.
11 एकर. त्यापैकी इतर कुठली पिकं आहेत का अजून?
डाळिंब आहे माझ्याकडे.
बर.
डाळिंब 13 एकर आहे.
डाळिंब 13 एकर आहे.
द्राक्ष 6 एकर आहे.
बर
आंबा 5 एकर आहे.
बर. मग आता ह्यात जर बघितलं तर जास्त लागवड ही केळीकडेच भर दिसतो ह्यांचा पण. आता लागवड पूर्व आपण जी काय सॉरी खत ह्याचं अंतर किती आहे आता सध्या जी लागवड केलेली केळीचं अंतर किती?
6 बाय 5.
6 बाय 5. 6 बाय 5 वर एकरी साधारणतः 1450 रोप बसवलेले आहेत.
1450 रोपं बसली.
काय थोडं रानाचं थोडं कमी जास्त पण असेल तर थोडं काही कमी जास्त आलंच. मग एकूण जर साधारणतः हिशोब केला तर 18,000च्या कमीत कमी 18,000च्या पेक्षा जास्त इथं रोपांची लागवड केलेली होती.
हो.
लागवडीची तारीख सांगू शकता का तुम्ही?
16 फेब्रुवारी 2018.
16 फेब्रुवारी 2018, म्हणजे जवळजवळ आज एक वर्ष होत आलं.
एक वर्ष होतं.
16 फेब्रुवारी 2018 यापूर्वी लागवड. बरं, आता मला एक सांगा, ज्यावेळेस आपण लागवड केली त्यामध्ये तुम्हाला अडचणी काय आल्या? त्या लागवड केल्यानंतर रोपांची, ज्यावेळेस रोपांची लागवड केली त्यामध्ये काय अडचणी आल्या त्या?
थोडीफार तुटाळच झाली होती, बाकी तर नाही काय अडचण आली होती.
बरं, मग फक्त टेम्परेचरमुळं म्हणजे हां, उन्हाचा थोडा तडाखा जास्त होता, पण त्यामध्ये थोडं तुटाळचं प्रमाण झालं आणि तिथून परत प्लॉट जो गॅप फिलिंग होता तो केल्यानंतर परत अजून प्लॉट हाय असं स्टँड झाला.
टेम्परेचरमुळे, ते पण टेम्परेचरमध्ये सापडल्यामुळेच आले.
आता लागवडपूर्व काय खतं टाकली होती?
शेणखत टाकलं होतं.
बरं, किती टाकलेलं तरी?
चार टेलर टाकलं होतं एकरी.
एकरी 4 टेलर, म्हणजे एकरी 4 टेलर शेणखत. आणि बाकीचं जे भेसळ डोसचं जे नियोजन आहे त्यामध्ये भेसळ डोस किती किती दिवसांनी किती केले काय? नाही नाही, भेसळ डोस आपले जे 2-2 महिन्याच्या हिशोबाने जे केले,
दोन तसंच केलेलं आहे. आपलं जे नियोजन आपलं आहे पाटील बायोटेकचं, त्या नियोजनानेच केलेलं आहे.
हां, त्या पद्धतीने म्हणजे दर 2 महिन्यातून एक भेसळ डोस आणि दर महिन्याला आळवणी, हां, या पद्धतीनेच इथे नियोजन केलं आहे.
आळवणी, बरोबर.
आणि शेवटच्या टप्प्यामध्ये साधारणतः एक 3 ते 4 स्प्रे म्हणजे घड फवारणीचे स्प्रे हे केलेले आहेत. त्यामध्ये काही साईजसाठी, काही थोडे कलरसाठी आणि इतर गोष्टी की बाबा बुरशीचा किंवा ह्याच्यावर किपिंग क्वालिटी जास्त राहावी आणि शायनिंग किंवा साईज हे योग्य प्रमाणात एक्सपोर्ट क्वालिटीचा माल उत्पादित होण्यासाठी यावी या पद्धतीने केलेलं आहे. बरं, आता एकूण साधारणतः मी आता निर्मल साहेबांकडेच येतो. साहेब, तुमच्या हिशोबाप्रमाणे आता सध्या तुम्हाला एक अपेक्षित एक अंदाज व्यक्त करायचा आपल्याला, जास्त नाही, साधारणतः तुम्हाला आता हे 18,000च्या आसपास आहेत कुठलं की टोटल आता सध्या जर काय आता थोडा आपण म्हणजे सगळाच काय माल एक्सपोर्टला निघू शकत नाही, काही माल आम्ही सुरुवातीला तुम्ही जसं म्हणला की जे साईज जास्त आलेली किंवा पहिला जास्त माल फुगलेला आपण ते लोकल मार्केटला काढले.
हो, लोकल मार्केटला.
तर यापैकी आता सध्या 18,000 झाडामधून किती माल एक्सपोर्टला, किती टनापर्यंत एक्सपोर्टला जाईल हे तेवढं शेतकरी.
साधारण ह्या सर्वसाधारण आपण पाहिलं तर एक 70 ते 75% माल एक्सपोर्टसाठी निघेल. आमची अशी अपेक्षा आहे की इथं एक साधारण 300 टनाच्या आसपास टोटल प्रोडक्शन होईल.
हो, हां, टोटल एकूण.
हां, एक्सपोर्टसाठीचं टोटली पूर्णपणे जे आपलं सगळं क्षेत्र बघितलं 11 एकराचं, त्यापैकी एक 70% तर आरामात एक्सपोर्टसाठी निघेलच.
हां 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 हां. आता कसं असतं, पैशाच्या स्वरूपात कॅल्क्युलेशन सांगणं थोडं अवघड असतं, पण मी तरी पण निर्मल साहेबांना सांगतो की अंदाज तरी व्यक्त करावा शेतकऱ्यांना. मी असं परफेक्शननी नाही म्हणत आहे किंवा कोणताही शेतकरी आपल्याकडे आपल्याला किती पैसे मिळाले हे कधी सांगू शकत नाही. आता हा व्हिडिओ आहे, पण यामध्ये एक अंदाजे तरी तुम्ही सांगावं की एक साधारणतः निव्वळ किती उत्पन्न मिळू शकेल.
ह्या सर्वसाधारण एक 3.5 ते 3.75 लाख रुपयापर्यंत एकरी उत्पन्न मिळायला काहीच हरकत नाही आहे.
कमीत कमी सांगा, मी म्हणतो कमीत कमी. बर, म्हणजे
व्यवस्थितपणे जर रेट मार्केटचे मेंटेन राहिले, एक्सपोर्ट क्वालिटीचं केलं आपण प्रोडक्शन, तर आरामात आपल्याला 3.5 ते 3.75 लाख रुपयापर्यंत टोटल उत्पन्न मिळेल एकरी. त्यातून खर्च वजा करता I think ऊसाच्या तिप्पट उत्पन्न मिळायला काही हरकत नाही, निव्वळ उत्पन्नाच्या हिशोबात बोललं तर.
हा, आरामात आरामात आरामात, काहीच विषय नाही. आता जसं साहेबांनी सांगितलं की उत्पन्नाचं, तसं आता मी खर्चाची बाजू म्हणतो. साधारणतः प्रति झाडाला एक 40 ते 45, 5 रुपये थोडं वाढवूनच सांगेल, एक 40 ते 45 रुपये खर्च येतो. ओव्हरऑल खर्च म्हणतो मी, फक्त रोप आणि शेणखत सोडून. म्हणजे यामध्ये खतं, फवारण्या आणि आळवण्या ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि केळीला सर्वात महत्त्वाचे पहिले 5 ते 6 महिने आहेत. जसं की आपण उदाहरणादाखल म्हणू की 9 महिने 9 दिवस आधी गरोदर महिलेला जसं तिची काळजी घ्यावी लागते, तसं सेम पद्धतीनं केळीमध्ये पहिले 5 ते 6 महिने जोपर्यंत वेन बाहेर पडत नाही तोपर्यंतचे खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन किंवा इतर सगळ्या मशागतीच्या गोष्टी हे सगळं करणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर यामध्ये साधारणतः एक 40 ते 45 रुपये खर्च आणि उत्पन्न तर आता तुम्ही ऐकलंच. मग ह्या पद्धतीनं जर केळीचं नियोजन केलं तर ऊसापेक्षा कमीत कमी तुम्ही आता जसं म्हणलं की तिप्पट मिळायला काय हरकत नाही.
निव्वळ उत्पन्न तिप्पट मिळायला काही हरकत नाही आणि तेही कमी वेळेमध्ये.
हा, कमी वेळ. तर आता मी परत एकदा पाटील साहेबांकडे येतो. हे जे सगळं तंत्रज्ञान वापरलं तर एक 100 पैकी आम्हाला किती गुण द्याल हे तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
100 पैकी 100 गुण देईल मी तुम्हाला.
<laughs>
त्यांना हा जो प्लॉट आहे हा एक्सपोर्टला सक्सेस होण्यामागे पाटील बायोटेक तंत्रज्ञानाचा खूप मोठा वाटा आहे. कारण इथल्या कठीण परिस्थितीमध्ये जमिनीच्या प्रकारामध्ये पाहिलं तर केवळ पाटील बायोटेकचे तंत्रज्ञान वापरल्यामुळं हा माल आज एक्सपोर्टच्या क्वालिटीचा निघालेला आहे.
पर पाटील बायोटेक पर्यंत ठीक आहे, पण ऍक्च्युली इथले कष्ट आणि त्याच्यानंतर ना महत्वाचं मी एक बघितलं शेतकऱ्यांमध्ये, प्लॉट किती जरी भारी आला, किती जरी हे झालं, तर ज्यावेळेस दर मिळतो किंवा जो दर नेणारा म्हणजे स्वतः निर्मल साहेब आहेत ह्यांच्यावर शेवटी सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे ज्यावेळेस व्यापारी दर व्यवस्थित पद्धतीने मिळतो तर त्याचं समाधान होतं, तोपर्यंत समाधान होऊ शकत नाही असं मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून तरी सांगतो. कारण शेवटी कितीही मोठ्या प्रमाणात केलं तरी फक्त अपेक्षित काय आहे की बाबा कमर्शियल फार्मिंग, आपण आता व्यावसायिक शेती करतो, काय आपण पारंपरिक शेती घरी खाण्यासाठी तर करत नाही.
कमर्शियल व्यावसायिक शेती.
त्या पद्धतीनं हाचा यशोगाथा तुम्ही ऐकली. नवीन व्हिडिओ आणि नवीन काही मुलाखतीसह एका पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत तुम्ही जर माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून या पुढचे व्हिडिओ तुम्हाला सहजासहजी उपलब्ध. नमस्कार.